रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये तिसरी आघाडी स्थापन करणार, 1 मे रोजी भूमिका जाहीर करू, माजी आमदार अनिल गोटे. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सुभाष भामरे हे निष्क्रिय खासदार असल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केलाय. धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये तिसरी आघाडी स्थापन करण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय. याबाबत 30 एप्रिल रोजी बैठक घेऊ आणि 1 मे रोजी तिसऱ्या आघाडीबाबतचा निर्णय जाहीर करणार असल्याचं माजी आमदार अनिल गोटे यांनी सांगितलंय.
मी आता या हायपोथेटिकल क्वेश्चन जे आहेत, असं झालं तर असं होईल का, का आजच्या पहिल्यापेक्षा असेल तर काय म्हणावं लागेल, काय हे काही नाही, याच्यावर मत व्यक्त करणार नाही. काय मी तुम्हाला बाहेरही सांगितलं, 1 मे या दिवशी आमची भूमिका आम्ही जाहीर करू. काय आलं लक्षात? आणि मलाही भेटले ते, मलाही समजून सांगायचा प्रयत्न केला. मला समजून सांगायचा प्रयत्न करणं म्हणजे ते मला मूर्खात काढलं किंवा याला काय अक्कल नाही, काही निर्णय घेतो काय तर त्याच्या स्वतःबद्दल गैरसमज असणार. मी सांगितलं आम्ही 30 तारखेला बसू आणि त्यानंतर निर्णय करू.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.